Hi hello friends, welcome to our channel and our new vlog. तर फ्रेंड्स, आज बघा आम्ही ते तुळजामाईची पूजा केली आहे. तर ही पूजा चैत्र महिन्यात करायची असते. तर मम्मीला पण ही पूजा करायची होती, पण खूप दिवस झाले मम्मीला वेळच मिळत नव्हता. आणि आज अचानक आमच्या गावावरून माझी मावशी आणि मामा आले आहेत. तर आज मदतीला मावशी पण होती. तर मम्मी बोलली की चला आज पूजा करून घेऊया. तर बघा इथे पूजा केली आहे मम्मीने, खूप छान पूजा झाली आहे. असं नैवेद्य वगैरे आम्ही दाखवलं आहे. छान तुळजामाईला एकदम छान नटवलं आहे. तर त्यानंतर बघा इथे मम्मी आणि काकी माऊसोबत मंदिरात जात आहेत. आम्ही घरी सव्वाशीण म्हणून लहान मुलींना जेवणसुद्धा दिलं आहे, पण त्याचा व्हिडिओ काढायचा चुकून राहिला, त्यामुळे तो व्हिडिओ नाही आहे. तर बघा आता इथे मम्मी आणि काकी माऊसोबत मंदिरात आले आहेत. माऊला पण फिरायचं होतं, कारण माऊ खूप वर्षांनंतर आली होती. तर म्हटलं की माऊला सोबत नेऊया. तर बघा लावण्या माऊ इथे दर्शनासाठी आली आहे. तर बघा पहिले इथे मम्मी दर्शन घेत आहे आणि मम्मी आता इथे ओटीची तयारी करत आहे. तर बघा आता मम्मी इथे ओटी भरत आहे देवीची. हे जरीमरी मंदिर आहे. तर आता बघा मम्मी इथे दुसऱ्या देवीची ओटी भरत आहे आणि इथे काकी सर्वांचा व्हिडिओ काढत आहे, कारण मी आणि श्रद्धा समृद्धी आम्ही घरी होतो. तर बघा या तिघीच गेल्या आहेत दर्शनासाठी. तर बघा इथे लावण्या माऊ पण पूजा करत आहे. आता इथे मम्मी नैवेद्य दाखवत आहे देवींना. बघा आता आई दुसऱ्या देवीला नैवेद्य दाखवत आहे. तर आईचं नैवेद्य दाखवून सुद्धा झालं आहे. त्यानंतर इथे पाणी फिरवत आहे. बघा आता इथे आता मम्मी अगरबत्ती लावत आहे. तर आता मम्मीने अगरबत्ती लावली आहे. त्यानंतर आता मम्मी दर्शन घेणार आहे. तर बघा आता इथे मम्मी दर्शन घेत आहे. त्यानंतर इथे आता मम्मीची पूजा झाली आहे. तर आता इथे लावण्या माऊ दर्शन घेत आहे. तिची पण पूजा झाली आहे. तिला हे मंदिर खूप आवडलं. ती म्हटली की हे मंदिर खूप छान आहे आणि खूप छान वाटतं सकाळी सकाळी आल्यावर मनाला शांती मिळते, प्रसन्न वाटतं. तर त्यानंतर इथे काकी पण पूजा करत आहे आणि बिचारे लावण्या माऊ आता कंटाळत आहे, कारण काकी खूप वेळ लावत होती पूजेसाठी. तर बघा फायनली इथे काकीची एका देवीची ओटी भरून झाली आहे. तर काकी दुसऱ्या देवीची ओटी भरत आहे. तर इथे काकीचा व्हिडिओ आता मम्मी काढत आहे. तर बघा आता काकीची ओटी भरून झाली आहे आणि काकी नैवेद्यावरून पाणी फिरवत आहे. तर ते झाल्यानंतर इथे काकी दर्शन घेत आहे आणि काकीची सुद्धा पूजा करून झाली आहे. तर बघा आता सर्वांची इथे पूजा करून आणि दर्शन घेऊन झालं आहे सर्वांचं. आणि इथे आता काकी व्हिडिओ काढत आहे. त्यानंतर इथे सर्व आता प्रदक्षिणा घालणार आहेत. तर बघा माऊ आणि मम्मी पुढे चालत आहेत आणि काकी त्यांच्यासोबत चालत आहे व्हिडिओ काढत. तर बघा इथे खाली एक फुलाचं झाड आहे छान. तर तिथून मम्मी फुलं घ्यायला सांगत आहे माऊला. तर बघा माऊने फुलं घेतली आहेत. त्यानंतर मंदिराच्या पाठी इथे एक गार्डन आहे छोटंसं.
तिथे वेगवेगळ्या प्रकारची खूप छान छान झाडं आहेत आणि इथले मंदिरातले लोकच ती झाडं लावतात. तिथे खूप फुलं पण आहेत आणि तिथून आम्ही पाठून थोडेसे फुलं पण घेतो जेव्हा आपण दर्शनासाठी जातो. खूप छान आहे. तिथे कोंबडे वगैरे पक्षी असतात वेगवेगळे. तर बघा इथे त्यानंतर इथे तिघीजणी एकमेकींना हळदी कुंकू लावत आहेत. तर बघा त्यांचा काहीतरी इथे जोक झाला आहे. तर बघा त्यानंतर इथे लावण्या तुळशीला पाणी घालत आहे आणि त्यानंतर आता इथे सर्व घरी जाण्यासाठी निघाले आहेत. तर बघा इथे काकी फर्स्ट रेडी आहे व्हिडिओ काढण्यासाठी, पण इथे मम्मीचं आणि माऊचं काय बोलणं सुरू आहे माहीत नाही. काकी त्यांना बोलत आहे की या लवकर, मी इथे रेडी आहे व्हिडिओसाठी. तर बघा येताना खूप ऊन होतं. तर बघा मम्मी आणि माऊ कसे येत आहेत. तर फ्रेंड्स, आजचा vlog एवढाच होता आणि आजचा vlog तुम्हाला कसा वाटला ते तुम्ही कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर फ्रेंड्स, माऊ आणि मामा अचानक आज का आले आहेत हे तुम्हाला मी पुढच्या vlogमध्ये सांगणार आहे, त्यासाठी तुम्ही पुढचा vlog नक्की बघा. आणि तर भेटूया असंच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंतसाठी बाय बाय.